पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणी मुख्य आरोपी राजेंद्र हगवणे याला अटक करावी आणि सर्व आरोपींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून पुण्याच्या बालगंधर्व चौकात तीव्र आंदोलन करण्यात आले. पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनात मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. ही आत्महत्या नसून हत्या आहे, त्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवून दोषींना मकोका अंतर्गत कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
तर ही हत्याच होती हे ससूनच्या एकूणच नाही का शवविच्छेदन अर्थात पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सिद्ध झालेलं आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी मागच्या सात दिवसामध्ये राजा हगवणेला किंवा त्याच्या मोठ्या मुलाला अटक झालेली नाही. हे जिल्ह्यात लपून बसलेले, कोळवण खोऱ्यात लपलेले असताना सुद्धा पुणे पोलिसांनी त्याला पळून जाण्याकरता किंवा तिथून पसार होण्याकरता मदत केली असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन घेत आहोत, ज्याच्यामध्ये राजा हगवणेला अटक करा नाहीतर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी राज्याचे राज्यपाल तथा देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे करतोय.